कोट्यवधी मराठे पुन्हा एकदा एकवटणार आहेत. 900 एकर जागेवर मराठा समाजाची विराट सभा होईल अशी घोषणा आंदोलनकर्ते Manoj Jarange Patil यांनी केली आहे. कुणबी आरक्षण आणि सगळे सोयरे शब्दाच्या अंमलबजावणीसाठी ही विराट सभा घेणार असं जरांगेंनी जाहीर केलंय. सभेची तारीख आणि ठिकाण अजून ठरलं नाहीये, मात्र लोकसभा निवडणुकीआधी ही विराट सभा होईल. जरांगेंच्या घोषणेनंतर विराट सभेसाठी मैदानाची पाहणी सुरू झाली. गृहमंत्र्यांनी सत्तेचा आणि गुंडांचा वापर करून दडपशाही केली आहे असा आरोपही जरांगेंनी केला.
फडणवीस साहेबांची दडपशाही, दहशत आणि गुंडगिरी हे सत्तेच्या जोरावर जी चालली हे संपवायचं असेल तर मला माझ्या मराठा समाजाला आम्हाला एकत्र यावं लागतंय. आम्ही बघितली सुद्धा ते बी सांगतो, 700 एकर बघितली पण आम्हाला 300 एकर कमी पडते, त्यामुळे आम्ही ती पॉईंट बदलिला. आम्ही सगळेचे सगळे 5 ते 6 करोड मराठे एकत्र यायला लागलो आता पुन्हा एकदा, पुन्हा एकदा नाही ते आता ग्राउंड आधी भेटल्याशिवाय नाही.
काही तारीख ठरली?
मी सगळं क्लिअर तुमच्यासमोर सांगणार आहे. हे जर नाही थांबले आम्हाला शांततेत एकत्र यावं लागणार आहे आणि सगळं यांचं बिघडावं लागणार आहे.